नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक 22 मे 2025. शेतमाल गहू जाते लोकल या ठिकाणी आवक 24 क्विंटल, कमीत कमी 2425, सरसंद्रा 2462, जास्तीत जास्त 2500 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 110 क्विंटल, कमीत कमी 1800, सरसंद्रा 2186, जास्तीत जास्त दर 2800 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पिवळी आवक 6 क्विंटल या ठिकाणी कमीत कमी दर 1800, सरसंद्रा 2504, जास्तीत जास्त 3000 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक 127 क्विंटल, कमीत कमी 5001, सरसंद्रा 5461, जास्तीत जास्त 5551 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 14 क्विंटल, कमीत कमी 6780, सरसंद्रा 6790, जास्तीत जास्त 6800 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल या ठिकाणी आवक 97 क्विंटल, कमीत कमी 4100, सरसंद्रा 6322, जास्तीत जास्त 6683 रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुकी आवक 97 क्विंटल, कमीत कमी 4200, सरसंद्रा 4897, जास्तीत जास्त 4000. तर मित्रांनो या ठिकाणी आज जास्तीत जास्त 5725 रुपये क्विंटल. शेतमाल तील आवक 3 क्विंटल जाते पांढरा, कमीत कमी 9267, सरसंद्राई 9309, जास्तीत जास्त 9352 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 589 क्विंटल, कमीत कमी 3880, सरसंद्राई 4255, जास्तीत जास्त 4347 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.